एक मोठी बातमी आहे, राजस्थानमध्ये भाजपकडून आंदोलन केलं जात आहे कॉंग्रेस सरकारच्या विरोधात. महिला अत्याचाराविरोधात भाजप रस्त्यावरती उतरली आहे आणि राजस्थानमध्ये कॉंग्रेस सरकार विरोधात भाजप आंदोलन करतेय. महिला अत्याचाराविरोधात भाजप रस्त्यावरती उतरली आणि खूप मोठा गोंधळ तिकडे झालेला आहे. महिला अत्याचाराविरोधात भाजपचं आंदोलन कॉंग्रेस सरकारच्या विरोधात राजस्थानातलं, आणि तिथे पोलिसांची सुद्धा मोठी कुमक आहे कारण आंदोलनकर्ते मोठ्या प्रमाणात एके ठिकाणी जमलेले आहेत. राजस्थानमध्ये महिला अत्याचाराविरोधात भाजपनं आंदोलन सुरू केलंय. कॉंग्रेस सरकार विरोधात भाजपचं सुरू असलेलं राजस्थानातलं हे आंदोलन. जयपूरमध्ये सध्या भाजपकडून हे आंदोलन सुरू आहे राजस्थानात आणि महिला अत्याचाराविरोधात कॉंग्रेस सरकारच्या विरोधात भाजप रस्त्यावरती उतरली आहे. भाजपचे मोठ्या संख्येनं कार्यकर्ते हे रस्त्यावरती उतरलेत आणि जयपूरमध्ये सध्या सुरू असलेलं हे आंदोलन कॉंग्रेस सरकारच्या विरोधातलं. महिला अत्या-, महिला अत्याचाराविरोधातल्या या आंदोलनामध्ये महिला सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी झाल्यात आणि हातामध्ये निषेधाचे फलक घेऊन भाजपचे झेंडे घेऊन हे आंदोलन सध्या महिला अत्याचाराविरोधात जयपूरमध्ये सुरू आहे. आंदोलनाची ही थेट दृश्य आपण पाहत होतो. पोलिसांची मोठी कुमक बोलवावी लागली आहे कारण तिथे मोठ्या संख्येनं आंदोलक जमलेले आहेत. महिला आंदोलक सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत आणि राजस्थानात जयपूरमध्ये भाजपकडून सुरू असलेलं हे आंदोलन महिला अत्याचाराविरोधात कॉंग्रेस सरकारचा निषेध केला जातोय.